हॅलो सर, आता आपण बघूया या सॉफ्टवेअरमध्ये, Business ERP सॉफ्टवेअरमध्ये आउटस्टँडिंग report कुठून बघायचा. ओके, म्हणजे तुमच्या कस्टमरचं असेल किंवा सप्लायरचं असेल, त्यासाठी तुम्ही रिपोर्ट्स ऑप्शनमध्ये यायचं. तिथेच ऑप्शन आहे बघा आउटस्टँडिंग अनालिसिस. ओके, इथे यायचं, इथे करंट डेट येईल, तुम्ही त्या अकॉर्डिंग तुम्ही डेट टाकू शकता. इथे कस्टमर सप्लायर, इथे कस्टमर सिलेक्ट केलं, ओके केलं का आजच्या याच्याप्रमाणे तुमचे जेवढे कस्टमर आहेत कस्टमरची लिस्ट येईल, त्याचं कस्टमरचं नाव, मोबाईल नंबर आणि त्याचं बॅलन्स. ओके, जी डेट टाकाल त्या डेटपर्यंत सगळ्यांचं आउटस्टँडिंग येईल. इथून तुम्ही जाऊन प्रिंट काढू शकता. बघा, प्रिंटला गेलात तर ही लिस्ट येते, डायरेक्ट प्रिंट करू शकता, व्हॉट्सअप पण करू शकता. ओके, रिकव्हरीसाठी ही तुम्हाला स्लिप चालू शकते. त्याच्यानंतर तुम्हाला स्लिप पाहिजे असेल तर इथे भरपूर कस्टमरचे असेल तर इथे स्लिप पण येते शॉर्टमध्ये, असे पण काढू शकता प्रिंट वगैरे. आणि त्याच्याऐवजी सपोज तुम्हाला कस्टमर ऐवजी सपोज तुम्हाला सप्लायर्स म्हणजे ज्यांचं परचेस आहे त्यांचं बघायचं, इथे सप्लायरला क्लिक करायची, इथे पेएबलला क्लिक करायची. रिसिवेबल म्हणजे आपलं येणारा पेमेंट आणि पेएबल म्हणजे आपण देणारं पेमेंट. इथे सप्लायरला क्लिक करायची, ओके करायचं. हे बघा, हे ट्रेडर्स सगळे येणार, प्रत्येक कोणाचं आपण द्यायचं ते पण तुम्हाला समजणार. ओके, तिथून तुम्ही बाकीच्या गोष्टी इथे प्रिंट वगैरे करू शकता. ओके, आणि इथे रिसिवेबल केलात तर तुमचे कस्टमर येईल. इथून तुम्ही व्हॉट्सअप वगैरे SMS वगैरे पण कस्टमरला करू शकता. ओके, हे झालं outstanding sir. Okay, thank you.